मित्रांनो, माझं नाव गजानन हनुमंता वाघमारे महाराज पुसदकर. मी तुम्हाला एक अशी औषधी सांगत आहे, तर ती तुम्हाला यूट्यूबला खूप कमी लोक सांगतात किंवा सांगत पण नाही आहे. कारण तर ही औषधी एवढी शक्तिशाली आहे की तुम्ही याचा विचार बी करू शकत नाही. कारण तर मित्रांनो, आजकाल शरीरावर फंगल इन्फेक्शन म्हणजे खाज खुजली असा प्रकार भरपूर ठिकाणी चालू आहे. सध्या व्हायरसच असल्यावानी आहे. तर अशा याच्यावर तर तुम्ही या औषधीचा जर लाभ घेतला तर तुम्हाला लगेच आराम पडते. कारण तर मित्रांनो, तर बघून घ्या, मी इकडं थोडं बाहेर आलो होतो ही औषधी दाखवण्याकरता. आणि औषधी भरपूर ठिकाणी भेटणारी औषधी आहे आणि कुठं पण अशी लागलेली असते ही औषधी आहे. या झाडाला झिंगरूड असे म्हणतात. मित्रांनो, बघून घ्या, हे आहे झिंगरुडाचं झाड. झिंगरूट या झाडाचा जर पाला तुम्ही जर मिठामध्ये चोळून जर जिथं आपल्या शरीरावर कुठेही खाज असली त्या खाजाला जर लावला तर तुमची खाज मित्रांनो सात आठ दिवसामध्ये बिलकुल कमी होते. जे कोणाला असे फोड येत असेल त्याच्यावर फुटल्याच्या नंतर काळे डागं पडतात, हे डागे पण या झाडाने लगेच कमी होते. हे आहे झिंगरूट, झिंगरुडाचं झाड. बघून घ्या मित्रांनो, हे झाड कुठेही भेटणारं झाड आहे आणि तुम्ही याचा नक्की लाभ घ्या. कारण तर भरपूर पहिले जुनी लोकं या झाडाचा भरपूर लोकं लाभ घेत होते आणि त्याला फायदा होत होता. कारण तर हे खाज खुजलीसाठी खतरनाक औषध आहे. तर याचा पाला, हे पाला जे आहे हे जर तुम्ही चोळून जर याचा जर थोडा रस जर काढून जर आपल्याला खाजवर लावला तर मीठ टाकून तर याला थोडीशी आग होईल मित्रांनो, पण लगेच जळून जाणार. कारण तर याच्यासारखं औषध काहीच नाही आहे खाज खुजलीसाठी. हे खूप खतरनाक औषध आहे. तर तुम्ही याचा नक्की लाभ घ्या आणि मला कोणत्या औषधीला कोणत्या बिमारीला व्हिडिओ टाकायचा, कोणत्या औषध सांगायचं तर तुम्ही नक्की सांगा, मी तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकीन. धन्यवाद मित्रांनो. माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच तुम्हाला औषधी, गावरानी औषधी, तुम्हाला झाडपाला, जडीबुट्टी अशी तुम्हाला औषधी मी तुम्हाला नक्की तुम्हाला टाकत राहील. तुम्ही मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.